फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030. आपल्या कामांसाठी येणाऱ्या जनतेला पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून मिळालेल्या वागणुकीचा फीडबॅक देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात बसविण्यात आलेल्या व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीमचे उद्घाटन पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसेच अभ्यागत उपस्थित होते. व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम जिल्ह्यातील सर्व 13 पोलीस ठाण्यात बसवण्यात येणार असून पोलीस अधीक्षक तसेच कणकवली आणि सावंतवाडी डीवायएसपी कार्यालयात आजपासून ही सुविधा सुरू करण्यात आली आहे. आपल्या कामासाठी आलेल्या जनतेने पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून कशी वागणूक मिळाली याचा फीडबॅक याद्वारे सर्वसामान्य जनतेला देता येणार आहे. त्याचप्रमाणे पोलीस दलाशी निगडीत जनतेची कामेही यामुळे अधिक जलद गतीने पूर्ण होण्यास चालना मिळणार आहे. सूत्रसंचालन व प्रास्ताविक एपीआय नलिनी शिंदे यांनी केले, तर आभार पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर यांनी मानले.
सिस्टम इथे आज सुरू केलेली आहे. आपण कोणत्याही कॉर्पोरेट कार्यालयामध्ये गेले तर अशा प्रकारची सिस्टम असते. त्यामध्ये जास्तीत जास्त जे काही इंटरफेस आहे ते डिजिटायझेशन करण्याचं, कारण आपण बघतो की जेव्हा कोणी आपण माणूस तिथे ठेवतो आणि त्यामध्ये लिमिटेशन्स असतात की तो माणूस तिथे आहे, नाही आहे, लंचवर गेला आहे किंवा तो कशा प्रकारची वागणूक देतो. तो हा एकदम स्वतंत्रपणे अशी यंत्रणा आहे. आपण जेव्हा येतो, आपण त्यामध्ये आपली माहिती देऊन आपलं जे काही आहे, आपली SP किंवा ॲडिशनल SP किंवा जे संबंधित अधिकारी आहेत त्यांची आपण वेळ घेऊ शकतो. आपण एकदा भेटून आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपल्याला कसं वाटले आणि यामध्ये बरेच लोकांचे यामध्ये मतमतांतर होऊ शकतात की यामध्ये हे फॅसिलिटी द्या, त्याचा अर्ज पण अपलोड करा किंवा त्यामध्ये त्याचा अर्ज कुठे गेला. तर यासाठी खूप भरपूर यंत्रणा ऑलरेडी आहेत. हे फक्त यासाठी आहे की जे कोणी आमच्याकडे आगंतुक येतो त्याला एक चांगला फर्स्ट त्याचा जो इम्प्रेशन आहे ते चांगला त्यांना सोप्या पद्धतीने समजला पाहिजे. तो जेव्हा येतो, मला कोणाला भेटायचे आहेत, माझं हे काम आहे आणि त्याला ते विदाऊट मॅन्युअल इंटरव्हेन्शन ते झाला पाहिजे. आणि आल्यानंतर त्यांनी सोप्या शब्दात 5 क्वेश्चन आहेत, तुम्हाला कशी वागणूक मिळाली, तुम्हाला जास्त वेळ तो नाही लागला, तुमचं काम झाला ना, तुम्हाला काही अजून सांगायचं आहे का? जात प्रॉब्लेम कसा आहे की आपण खूप फीचर्स ठेवू शकतो पण त्याला लोक वापरणार का? आपण पता लगे आपण काम झाला आपला 5 मिनिटात आणि फीडबॅक द्यायला लागला 10 मिनिट, तो काही चांगला नाही. आपल्याला सोप्या पद्धतीने समजला पाहिजे.
आणि याचा अजून फायदा असा आहे की आम्ही वरिष्ठ अधिकारी म्हणून किंवा आमचे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना पटकन, सपोज आम्हाला हे बघायचे आहे की या महिन्यात मला किती व्हिजिटर भेटायला आले, सपोज 100 व्हिजिटर मला भेटायला आले, त्यामध्ये असंतोष लोक किती गेले, सपोज त्यामध्ये 5% 10% लोकांनी यामध्ये फीडबॅक दिला की बाई मला काही चांगली वागणूक मिळाली नाही किंवा माझं समाधान झालं नाही, तर मला ते मी तात्काळ ते 10 प्रकरण काढू शकतो. त्यामध्ये रँडमली 2-3 लोकांशी संपर्क साधू शकतो माझ्या कार्यालयाशी की भाई तुमच्या का नाही झाले, तुम्हाला का वाटते की जेणेकरून आपल्याला एक चांगला लोकांशी संवाद होईल. असं नाही की कोणीतरी आम्हाला भेटायला आला आणि भेटून गेला, आमच्या तिथे संपला. यामध्ये एक डिजिटल नोंद राहणार आहे, आम्ही कधी त्याला बघू शकतो. इव्हन यामध्ये कोणी व्हिजिटर किती वेळा आमच्याकडे कार्यालयाला आलेला आहे. सपोज एक आदमी आहे जो 10 दिवसापासून चकरा मारतोय, मागचे 10 दिवसामध्ये 5 वेळा मला भेटायला आले, त्याची प्रायोरिटी खूप जास्ती आहे, त्याचं का समाधान होत नाही? आयदर त्याचं काम असं काही आहे की जे कायद्याच्या कक्षेत बसत नाही आहे, त्यामुळे त्याचं समाधान होत नाही आहे, किंवा त्याला योग्य प्रतिसाद आमच्या अधिकाऱ्यांकडून मिळत नाही. तो हा सिस्टम असा आहे की यावरून आपल्याला एक चांगला टू वे कम्युनिकेशन होईल. तुम्ही आम्हाला भेटायला येतात, नंतर तुम्ही आम्हाला फीडबॅक देताय, त्यावरून आम्ही काहीतरी बोध घेतो आणि नंतर तुमच्याशी संपर्क साधतो. आमचं नियोजन असा होता की हा जो सिस्टम आहे ते संपूर्ण सर्व आमचे 13 पोलीस स्टेशन, 2 DYSP office आणि SP ऑफिसमध्ये एका वेळी आमच्या सुरू करण्याचं नियोजन होता, पण ते थोडंसं त्यांच्याकडे काही साहित्य अवेलेबल नसल्यामुळे एका वेळी त्यांनी सर्वप्रथम SP office आणि 2 DYSP office येथे हे सिस्टम आता आज आपण सुरू करतोय. आम्ही पण त्यांना सांगितले की आपण जास्त वेळ वेट न करता आपण कमीत कमी येथे तरी हे सिस्टम सुरू करू, नंतर 15 दिवसात किंवा एका महिन्यात जेव्हा त्यांच्याकडे साहित्य उपलब्ध होईल तेव्हा ते सर्व पोलीस स्टेशनला सुरू करता येईल. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जो आपला 100 दिवसाचा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा प्रोग्राम होता त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा होता की आगंतुकांची सोयी सुविधा आणि आगंतुकांची जे काही तक्रार आहे ते सोडवण्यासाठी पण त्यामध्ये प्रयत्न केले पाहिजे. आपले पोलिसांच्या वतीने आम्ही दर शनिवारी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार निवारण दिवस ऑर्गनाईज करतो. तक्रार निवारण दिवस म्हणजे कसं की त्या आठवडाभरात किंवा पूर्वीचे जे काही तक्रारी प्रलंबित आहेत आम्ही त्या लोकांशी संपर्क साधतो आणि त्या लोकांना आम्ही त्या दिवशी इन्व्हाइट करून आणि त्यांच्या जे काही समस्या ते सोडवण्याचा प्रयत्न करतो. तसेच आमच्याकडे भरोसा सेलमध्ये फ्रायडे शुक्रवारी आपण सर्व प्रकारचे जे कौटुंबिक विषय आहेत, जे काही तक्रारी प्रलंबित आहेत त्या कुटुंबांना आपण इथे इन्व्हाइट करतो आणि त्यांना आपले जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्या वतीने आपण ते समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की आपण हे जे आज सिस्टम उभी करतो यावरून अजून यामध्ये काही सुधारणा होईल, आपल्याला जे काही क्वालिटी ऑफ सर्व्हिस आहे त्यामध्ये ते वाढेल, हे आमचा या निमित्ताने हेतू आहे. जास्तीत जास्त लोकांना याचा वापर करावा. मी याचे एक जवळ एक याची SOP मला कोणी वापरायचं असेल, एक बिलकुल आसान आहे. आपण जसं मोबाईल आपला सुरू करतो तशा प्रकारची सिस्टम आहे, पण बरेचसे लोक घाबरत आहेत की आपण कदाचित आपल्याला वापरता येणार नाही. आपण जेव्हा एअरपोर्टला जातो, आजकाल प्रत्येक एअरपोर्टला आपण जो आपला बोर्डिंग पास काढतो, त्याची इथे स्वतंत्र सुविधा आहे तिथे, पण ते लोक काढत नाही, माहिती नाही काय होईल आपल्याला काही. तो याची एक SOP पण एक सोप्या पद्धतीने की आपण कशा पद्धतीने याचा वापर करावा, मी इथे याचा यूज कर याचा इथे पेस्ट करणार आहे तिथे. आपण सर्वांनी याचा जास्तीत जास्त वापर करावा, जेणेकरून या सुविधाचा फायदा होईल. आपण जर नागरिकांनी किंवा जे काही आगंतुक आहेत त्यांनी याचा वापर नाही केला तर ते सिस्टम हळूहळू फेल होईल. आपण जास्तीत जास्त लोकांना वापर करावा. आम्ही पण काही दिवस इथे जो आमचा कर्मचारी बसतो त्याला पण सांगणार आहे की तुम्ही त्यांना मदत करा त्यामध्ये ते वापरण्यासाठी, जेणेकरून आपल्याला जे काही जेन्युइन फीडबॅक आहे ते मिळेल.
निरसन करू शकता. आणि समजा एखाद्या वेळी नाही झालं तर त्याचं पण माहिती तुम्ही त्यांना देऊ शकता, बा आम्ही येऊन गेलो, अमुक असं गेलं, 4-5 अर्ज दिले, अमुक ठिकाणी भेटलो, पण त्याचं काय आमचं निरसन झालेलं नाही, हे पण समस्या तुम्ही सांगू शकता आणि त्याची खात्री करायला हे एक पुरावा आहे. आणि एक चांगली सिस्टीम पोलीस अधीक्षक कार्यालयाने सुरू केली आहे. जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यांमध्ये ही सिस्टीम ज्यावेळी सुरू होईल त्यावेळी यामध्ये पोलीस प्रशासनाने अमुक बदल झाला असं आम्ही समजू. आणि एक चांगली सिस्टीम सुरू केली. उपक्रमाचा मी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि सर्वच पोलीस अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.